श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा, हा उपवास कधी सोडला जातो, उपवासाला काय खावे, तसेच या दिवशी आपण कोणत्या गोष्टी आहेत ज्या खाऊ नयेत, या दिवशी महिलांनी केस धुवावेत का, केसांना तेल मालिश करावे का, तसेच कोणत्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही या दिवशी करू नयेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि वर्षभरातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. तुम्ही इतर एकादशीचे व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तरीसुद्धा आषाढी एकादशीचा उपवास हा नक्की करावा, कारण आपण आषाढी एकादशीचा उपवास केला तर वर्षभरामध्ये सर्व एकादशी ज्या आहेत तर त्याचा उपवास केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. आषाढी एकादशीच्या दिवशीच श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते 4 महिन्यासाठी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत जात असतात. तर हा एकादशीचा उपवास आपण नक्की कसा करावा, तसेच उपवास सोडताना सुद्धा काही चुका आपण करू नयेत. या जर चुका झाल्या तर आपल्याला या व्रताचे कोणतेही फळ जे आहे तर ते सुद्धा मिळत नाही. ही सर्व माहिती आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील 11वी तिथी ही एकादशी असते. विष्णूंची अतिशय प्रिय अशी ही एकादशी तिथी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 याप्रमाणे संपूर्ण वर्षभरामध्ये 24 एकादशी येत असतात. उपवास आणि जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हे या दिवसाचे विशेष असे महत्त्व आहे. परंतु सर्व एकादशींपैकी आषाढी एकादशी जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणूनच या एकादशीला महाएकादशी असं म्हटलं जातं. तसेच आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हणतात, कारण अगोदर सांगितल्याप्रमाणे याच एकादशीपासून श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते शयन करत असतात. या दिवशी आपण व्रत केले तर त्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. तसेच शास्त्रानुसार या दिवशी भगवंताचे चिंतन करावे. जास्तीत जास्त या दिवशी आपण नामस्मरण करायला हवे. कमीत कमी आहार घेऊन जास्तीत जास्त नामजप करणे हेच एकादशीचे खरे व्रत मानले जाते आणि ज्या व्यक्तीला एकादशीचे व्रत घडते तो विष्णू लोकात जातो अशी सुद्धा मान्यता आहे. आता ह्या एकादशीचा आपण जो उपवास करतो तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, यानंतर स्नान करायचं आहे. तुम्ही या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकू शकता किंवा तुम्ही पंचगव्य जे आहे तर ते शरीराला लावू शकता, यानंतर आंघोळ करू शकता किंवा तुम्ही कच्चे दूध जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले किंवा लाल चंदन टाकलं तरीसुद्धा चालेल. यामुळे काय होतं तर आपल्या मनातील, आपल्या शरीरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते.
आणि स्नान वगैरे करून आपल्याला विष्णूंची पूजा करून यानंतरच आपल्याला उपवासाचे जे काही पदार्थ आहेत तर ते खायचे आहेत. चुकूनही आंघोळीच्या अगोदरच आपल्याला काहीही खायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही, चहासुद्धा घ्यायचा नाही. आता उपवासाला आपण काय काय खाऊ शकतो तर बघा, या दिवशी उपवासाला तुम्ही दूध, रताळे, बटाटे, साबुदाणा खिचडी, फळे, ड्रायफ्रूट्स. बघा, ड्रायफ्रूट्समध्ये मग तुम्ही सुकामेवा जो आहे ज्याला आपण काजू, बदाम, पिस्ता तर या ज्या गोष्टी आहेत तर मनुका ह्या खाऊ शकता, खजूर खाऊ शकता. वरी जी आहे तर ती खाल्ली तरीसुद्धा चालेल. वरीपासून बनलेले जे पदार्थ आहेत किंवा बटाट्यापासून जे आपण बटाटा वेपर्स वगैरे बनवतो तर ते सुद्धा आपण खाऊ शकतो. म्हणजे उपवासाला ज्या ज्या गोष्टी चालतात तर त्या सर्व आपण या आषाढी एकादशीच्या उपवासाला खाऊ शकतो. फळेसुद्धा खाऊ शकतो, परंतु फळांमध्ये जी उलटी जी फळे आहेत म्हणजे बघा जसं की जांभूळ असेल, चिंच असेल तर ही मात्र आपल्याला खायची नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही उपवास करू शकता. बरेच जण निर्जला व्रत करत असतात, परंतु उपवास करताना आपण आपल्या तब्येतीला सांभाळून तो करायचा आहे. दूध, दुधाचे पदार्थ, चहा, कॉफी तर हे जे पदार्थ आहेत तर हे सुद्धा आपण उपवासाच्या दिवशी घेऊ शकतो. तसेच उपवास जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही या दिवशी काही पदार्थ जे आहेत तर ते अजिबात खाऊ नयेत. मग त्यामध्ये तामसिक पदार्थ आहेत जसं की तांदूळ आहे, भात असेल किंवा तांदळाचे पदार्थ असतील तर हे खाऊ नयेत, घेवडा खाऊ नये, बार्ली खाऊ नये. तसेच कांदा लसूण जे आहे तर ते सुद्धा खाल्लं जात नाही, वांगी खाऊ नयेत. या दिवशी मोहरीच्या तेलाचा आपल्याला वापर करायचा नाही. तसेच मसूर डाळ जी आहे तर ती सुद्धा या दिवशी खाल्ली जात नाही, कारण या गोष्टींचं जर आपण सेवन केलं तर त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगायला लागतात. तसेच काही पदार्थ जर तुम्ही आषाढी एकादशीला खाल्ले तर आपले जे संतान आहे तर त्यांना त्रास होतो. तसेच या दिवशी आपल्याला साधे मीठ न वापरता आपल्याला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. रेडीमेड ज्यूस असेल, कोल्ड्रिंक्स असेल तर याचे सेवन आपल्याला करू नये. या दिवशी पान खाऊ नये, बाहेरचे खाणेसुद्धा टाळायचे आहे, म्हणजे हॉटेलमध्ये किंवा गाड्यावरती खाणे या दिवशी टाळायचे आहे. तसेच आपण इतर कोणी दिलेले किंवा खास करून आपल्या शत्रूंनी जर तुम्हाला काही दिलं तर या गोष्टीसुद्धा खाणे टाळायचे आहे. तर असे काही पदार्थ आहेत जे आषाढी एकादशीच्या दिवशी वर्ज्य करायचे आहेत. तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास करणार असाल तर अगोदर जे आपण उपवासाचे पदार्थ पाहिलेले आहेत तर तेच तुम्ही खाऊ शकता. आणि जर तुम्ही उपवास करणार नसाल तरीसुद्धा जे काही पदार्थ सांगितलेले आहेत तर ते खाऊ नये. तसेच मांसाहार जो आहे तर तो मात्र आपल्याला या दिवशी चुकूनही करायचा नाही. तसेच आषाढी एकादशीचे जे व्रत आहे तर याचे नियम आपण आदल्या दिवसापासूनच पाळायचे असतात, म्हणजे आदल्या दिवशी रात्रीपासूनच आपण हे नियम पाळायला सुरुवात करायची आहे. तसेच एकादशीचं जे व्रत आहे तर या व्रताचे पारणसुद्धा आपल्याला नीट करायचे आहे, म्हणजे उपवाससुद्धा आपल्याला योग्य पद्धतीने सोडायचा आहे, नाहीतर आपले जे व्रत आहे तर ते सफळ होत नाही.
आता आपण उपवास जेव्हा सोडत असतो तर त्या दिवशी अतिशय महत्त्व असतं ते म्हणजे वाघाटी. वाघाटीची भाजी जी आहे तर ती या दिवशी खाल्ली जाते आणि ही एक परंपरा आहे, पारंपरिक पद्धत आहे. बऱ्याच लोकांना याबद्दल माहिती नाही. आषाढी एकादशी आली की वारकऱ्यांना वाघाटी म्हणजेच त्याला दुसरं नाव आहे गोविंद फळ, याचे वेध लागतात आणि हा उपवास सोडताना ही खाण्याची पद्धत जी आहे तर ती पूर्वापार चालत आलेली आहे. विशेष म्हणजे याच कालावधीमध्ये ही फळे येत असतात, त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर नक्कीच उपवास सोडताना वाघाट्याची भाजी जी आहे तर ती मात्र आवर्जून करा. उपवास जो आहे तर तो मात्र आपल्याला एका योग्य वेळेमध्ये सुद्धा सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 जुलैला आपल्याला सकाळी 5:55 पासून 8:34 पर्यंत हा उपवास सोडायचा आहे, कारण आषाढी एकादशीच्या व्रताची ही पारण वेळ आहे. परंतु या काळामध्ये जर आपल्याला उपवास सोडणे शक्य झाले नाही तर तुम्ही देवपूजा करून देवाला नैवेद्य दाखवून उपवास सोडू शकता. जे काही पदार्थ उपवास सोडण्यासाठी आपण बनवतो तर ते पदार्थाचा नैवेद्य अगोदर आपल्याला देवांना दाखवायचा आहे आणि यानंतर उपवास सोडायचा आहे. परंतु उपवास सोडताना काही पदार्थ आहेत हे मात्र आपल्याला चुकूनही खायचे नाहीत, जसं की वांगी, मुळा, मसूर, तूर, कांदा, लसूण तसेच मांसाहार. तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला उपवास सोडण्यासाठी वर्ज्य करायच्या आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी केस धुवावेत का? तर कोणत्याही एकादशीच्या दिवशी केस जे आहेत तर ते धुवू नयेत, तसेच केसांना तेलसुद्धा मालिश करू नये. या दिवशी बेडवरती सुद्धा आपल्याला झोपायचं नाही, दिवसा झोपायचं नाही, तसेच या दिवशी चामड्याच्या वस्तू परिधान करू नयेत. त्याप्रमाणेच तुम्ही या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही वाईट बोलू नका, घरामध्ये कलह, वादविवाद या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाहीत. तसेच या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीला पाणी घालू नये, परंतु नैवेद्यामध्ये मात्र तुळशीपत्र आवर्जून असावं, जे आपण आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. तुळशी बाबतीत आपण कोणत्या चुका करू नयेत याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा आपण घालू नयेत. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून पाळायच्या आहेत.